नमस्कार मित्रांनो, आपण जात आहोत पवना धरण येथे असलेल्या वाघेश्वर मंदिरात. तर चला.
तर मित्रांनो, आपण जातोय कुठेतरी फिरायला. आयला काळ येईल रे. आपण जात आहोत रितेश भैया संग फिरायला. हे आपले मार्गदर्शक रितेश दादा यांच्यासोबत आपण डोंगरावर जात आहोत फिरायला.
ऊन खूप असल्यामुळे म्हणलं जाताना रस पिऊन जावं, त्यामुळं रितेश भाई यांनी आपल्याला पार्टी दिली ती. चला म्हणले आज उसाचा रस पिऊ. हे आमचे टायगर भाई रितेश भाई आबरा यांच्यातर्फे आज रस होता. त्यांनी 20-20 रुपये का बडा गिलास अपने को पिलाया. एकंदरीत आम्ही 3 गाड्या घेऊन 6 जणं फिरायला गेलो. हे मागं आमचे 2 गाडीवर 4 मेंबर आहेत. एकदम खतरनाक मावळातला भाग असल्यामुळे सगळे चढ उताराचे रस्ते होते, सगळे घाटाचा रस्ता, त्यामुळे जरा गाडी हाणणं पण रिस्कीच होतं. पण काही नाही, आपण मावळेच माणसं आहेत, आपण काय करू. तर फायनली आपण आलो आहे. हे आहे वाघेश्वर मंदिर. हे आमचे मित्र ऋषी कापडी. आपण बघू शकता ते मागं मंदिर पण दिसतंय, बाजूला नदी पण आहे. नदी म्हणजे एक ओढा असल्यासारखं पाणी आहे त्याचं. हा तिथला एक सुंदर परिसर आहे. बाकीकडं सगळीकडं कसं जरी असलं तरी इथं एकदम हिरवंगार आहे. मंदिराचा परिसर तसा एकदम थंड आहे. किती जरी ऊन असलं तरी खाली गार राहतं. खाली जसं लॉनवर जसं गवत राहतं तशा प्रकारचं गवत खाली आहे. त्यामुळे तुम्ही बिना चपलात तरी भारी असतं तिथं. असं म्हणतात की या मंदिरापाशी शिवाजी महाराज पण येऊन गेलेले. हे 1965मध्ये जेव्हा धरण बांधण्यात आलं तेव्हापासून हे मंदिर पाण्याखाली जातं आहे. तेव्हापासून मंदिराची अवस्था हळूहळू बिकटच होत गेली. बाकी तुम्ही बघू शकता, दिसतंय त्या व्हिडिओमध्ये. बाकी काय आम्ही मित्र रिकामी फोटोशूट करीत बसलो. मेन म्हणजे आलतोच फोटोशूटला, पोरांना नादच होत असा फोटोशूटचा. बाकी काय हे आमचे मित्र ऋषी कापडी काय म्हणलं एक सेल्फी शूट घ्यावा, कसं सगळे दिसून येते. सगळे एवढ्या लांब जरी फिरायला आले तरी मोबाईलचा काय ना नाद सुटत नाही. नाद हो नाद, बाकी काही नाही, लय बेकार नाद. चला म्हणलं तुम्ही सगळे पुढं, मी व्हिडिओ काढतो. पण बघा व्ह्यू कसला भारी, काय ते पाणी एकदम बाई ओकेमध्ये एकदम खतरनाक. आणि हे ओम भाऊ हे भर नदी किनाऱ्यावर मंगलाष्टकच म्हणत बसली. आणि रितेश भैया त्याच्यावर दगडांनी अक्षता टाकल्यासारखे दगडं फेकत होते. ते एकदम शांत ब्राह्मण आहेत आमचे रितेश भैया कोबरा, सॉरी काबरा. ओम भैया टाळ्या वाजवत वाजवत. हे रितेश भैया बघू शकता तुम्ही कसे बोटं चालित आहेत नाही तिथं. रितेश भैया काबरा हे ओम भाऊचे भक्कम समर्थक आहेत. हे त्यांच्या मागं पाठीशी.